Anna Sebastian ह्या एका CAचा, जी EY मध्ये काम करत होती, तिचा मृत्यू झालेला आहे. आणि ही बातमी मीडियामध्ये, लिंक्डइनवर, सोशल मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणावर चर्चली जाते. तर ह्या विषयावर बोलताना ॲक्च्युली मला थोडंसं दोन्ही बाजूंकडून विचार मांडायचा होता. उद्देश हा Anna सेबॅस्टियनला ब्लेम करणं, तिला दोष देणं किंवा EYला सपोर्ट करणं किंवा EYला दोष देणं आणि Anna सेबॅस्टियनला सपोर्ट करणं, हे एक्स्ट्रीम निगेटिव्ह पॉझिटिव्ह न ठेवता साधारण परिस्थिती काय असू शकली असती आणि या घटनेमागचे कारणं काय असू शकतात हे जाणून घेणं महत्वाचं आहे. आता Anna सेबॅस्टियनचे बॅकग्राऊंड, तुम्ही ती कोचीवरून ती पुण्याला आली होती जॉबसाठी. तिचा हा पहिला जॉब होता आणि ती CA होती, चार्टर्ड अकाउंटंट. त्यामुळे बेसिक फाउंडेशन हे आहे आणि ती टॉपरमध्ये होती स्कूलमध्ये. आणि बेसिक CA जेव्हा एखादी व्यक्ती होते तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की एका ठराविक लेवलपर्यंतची काबाड कष्ट किंवा परिश्रम किंवा कष्ट, मेहनत घेण्याची त्यांची मानसिक आणि शारीरिक दोन्ही तयारी असते, तेव्हाच व्यक्ती CA होऊ शकतो. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. त्यामुळे तिच्या कपॅसिटीवर, इंटेलेक्च्युअल, बौद्धिक किंवा शारीरिक कपॅसिटीवर प्रश्नचिन्ह उभं करणं हा मुळातच चुकीचा मुद्दा आहे. तर हे CA झाल्यानंतर तिला जेव्हा पहिला जॉब मिळाला EY मध्ये, तिने जॉब सुरू केला बहुतेक मार्चमध्ये आणि ते 4-4.5 महिने तिने काम केलं. तर माझ्या दृष्टीने as a career counselling coach किंवा करिअर परफॉर्मन्स कोच किंवा करिअर ड्रायव्हिंग कोच, काही महत्त्वाचे मुद्दे जर आधी घडू शकले असते किंवा फ्रेशरला स्पेसिफिकली काही काही मुद्दे जर आधीच करिअर सुरू करताना माहिती असतील तर मला वाटतं 100% याचा खूप मोठा दूरगामी परिणाम, सकारात्मक परिणाम त्यांच्या करिअरवर नक्की होऊ शकेल. आणि या गोष्टी करिअरच्या रिलेटेड असतात, कारण फ्रेशरला पुढच्या 30-40 वर्षामध्ये काम करायला सुरुवात केल्यानंतर 30-40 वर्षामध्ये आपण काय करणार आहोत याची कल्पनाच नसते. त्यामुळे कल्पना म्हणजे काम करणार आहोत त्यापेक्षा जे स्टेजेस आहेत, काय स्टेजेस, टिपिकली करिअर स्टेजेस हा सगळ्यांना सेम असतात कुठल्याही क्षेत्रामध्ये असो. हे जर आधी कल्पना असेल तर 100% त्याचा फायदा होऊ शकेल. तर माझ्या मते, माझ्या म्हणण्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं करिअर इंडक्शन जर म्हणतो आपण, करिअरमध्ये कुठले ग्रोथ स्टेजेस येणार आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटर असणार आहात सुरुवातीला, नंतर तुमचे टीम मेंबर होणार आहात, नंतर टीम लीडर होणार आहात, नंतर तुमच्या रिजनल कपॅसिटी, रिजनल रिस्पॉन्सिबिलिटी येणार आहे. या गोष्टी सुरुवातीपासून माहिती असल्या पाहिजेत. त्याचबरोबर करिअर एटिकेट्स काय, स्वतःच्या बाउंड्रीज तयार कशा करायच्या, एखाद्या व्यक्तीला आपला ऑफिस पॉलिटिक्स, एखाद्या व्यक्तीचा आपला फायदा गरजेपुरता गरजेपेक्षा जास्त कसा उठून द्यायचा नाही, किंवा ऑफिसमध्ये जे पॉलिटिक्स होतं त्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा, या ज्या गोष्टी आहेत त्या खूप गरजेच्या असतात. कारण त्याचबरोबर काही ज्या सिक्रेट स्किल्स असतात, for example public speaking, writing याच्यामध्ये किंवा अंडरस्टँडिंग ऑफ ह्युमन बिहेवियर किंवा ह्युमन नेचर. मी असं म्हणत नाही की सुरुवातीला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत, पण हे ज्या पॉइंटर्स आहेत ते अतिशय महत्त्वाचे ठरतात. कारण ज्या चुका घडतात लोकांकडून किंवा माझ्या वैयक्तिक माझ्याकडून ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या या गोष्टींची माहिती नसल्यामुळे किंवा मी कोणालाही मदत मागितली नसल्यामुळे कदाचित हे सगळे जे पुढे होणारे दुर्घटना आहेत किंवा अपघात आहेत ते आपल्याला टाळता येऊ शकतात.
पहिली गोष्ट करिअर इंडक्शन म्हणजे पुढे काय होणार याची कल्पना. दुसरी गोष्ट होमसिकनेस. बेसिकली ही जी anna sebastianची केस आहे त्याच्यामध्ये ती कोचीवरून पुण्याला आली, त्यामुळे भावनिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या ती थकलेली होती किंवा थकलेली होती असं म्हणता येईल. कारण तिच्या आईने पण असं मेन्शन केलेलं आहे की तिला तो जॉब सोडायचा होता. मैत्रिणीने पण सांगितलेलं आहे तिला जॉब सोडायचा होता किंवा तिला सुट्टी हवी होती किंवा तिला ब्रेक हवा होता. तर हा जो थकवा आहे तो बेसिकली कोचीसारख्या शहरामधून मला स्वतः वैयक्तिक पण होमसिकनेसचा खूप वाईट अनुभव आहे. आणि आपलं जे मित्रपरिवार आहे, गोताळा आहे, ते एवढ्या लहान वयामध्ये आपण तो सगळा सोडून नवीन शहरामध्ये येतो, कामाला सुरुवात करतो आणि कामाला सुरुवात करताना तिकडे सेटल होताना पण परिश्रमाची पराकाष्ठा केली जाते. 14 तास 16 तास तुम्हाला जर दिवसाला काम करावं लागत असेल, इन्क्लुडिंग सॅटर्डे संडेज, तर ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे. कारण या ॲक्लिमेटाइज होणं जे आहे करिअरला किंवा करिअर ज्या वर्किंग प्रोफेशनलला किंवा कामाच्या पद्धतीला, हा पण अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे होमसिकनेस हा महत्वाचा पॉईंट याच्यामध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर बाउंड्री सेट करणं. मी किंवा आपण सगळे एखाद्या नवीन ठिकाणी जर काम करायला जात असो तर तिकडे चांगले वाईट, the good, the bad, the ugly, सगळ्या प्रकारचे सहकारी असतात, लोक असतात. त्यामुळे काही लोक फक्त समोरच्या व्यक्तीचा कसा वापर करून घेता येईल, समोरच्या व्यक्तीला कसं घालून अपमानित करता येईल असे पण असतात. काही लोक समोरच्या व्यक्तीला कसं मदत करता येईल, त्यांना कसं मोटिवेट करता येईल, त्यांना कसं गाईड करता येईल हे पण बघतात. काही लोक न्यूट्रल असतात, त्यांना आपण असलो किंवा नसलो काहीच फरक पडत नाही. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत, कारण नो नाही म्हणता आलं पाहिजे. मला वाटतं anna sebastianच्या केसमध्ये तिचा पहिलाच जॉब असल्यामुळे आणि त्याचबरोबर दुसरा हा जो मुद्दा आहे सेईंग नो, पहिला जॉब असल्यामुळे तिला माहिती होतं की EY मध्ये जर मला 4-5 वर्ष काढता आली तर माझ्या करिअरवर त्याचा खूप मोठा चांगला परिणाम होणार आहे. त्यामुळे कदाचित ती सुरुवातीला नाही म्हणाली नसेल, कारण जेव्हा तिच्या मॅनेजर्सनी किंवा तिच्या मॅनेजर्सच्या मॅनेजर्सच्या मॅनेजर्सनी तिला कामाची पद्धत, क्रिकेट, ती जसं म्हणते क्रिकेट मॅचच्या वेळी मीटिंग ठेवणं, संध्याकाळी मीटिंग ठेवणं, शनिवारी कामाला लावणं, संडेला कामाला लावणे, या ज्या गोष्टी म्हणजे KRA जो असतो आपला की रोल असाइनमेंट, ते व्यतिरिक्त पण तिला वर्बली काही कामं देण्यात आली होती. या कामाला जर आपण अगदी कॉन्फिडेंटली आत्मविश्वासाने नाही म्हणलं तर मला 100% खात्री आहे की बियॉन्ड अ पॉईंट ऑर्गनायझेशन मधला, कमीत कमी EY सारख्या ऑर्गनायझेशन मधला माणूस बियॉन्ड अ पॉईंट प्रेशर नाही करू शकत. कारण कितीही मनमोकळे, कितीही मनाप्रमाणे वागणारी लोक असली तरी पण beyond a point they cannot push. आपण जर नाहीच म्हणालो, करणार जमणार नाही किंवा मला वेळ नाही किंवा मला बाकीच्या प्रायोरिटी आहेत, फक्त ते कॉन्फिडेंटली बोलता आलं पाहिजे. कारण याचं रिपरकशन असं होऊ शकतं, समोरच्या व्यक्तीने हे जर पॉझिटिव्ह घेतलं तर ठीक आहे, निगेटिव्ह घेतलं तर तुमचा जॉब जाऊ शकतो, याची तयारी पण पाहिजे. त्यामुळे कदाचित या केसमध्ये तिने नाही म्हणालीच नाही, त्यामुळे समोरची जी व्यक्ती होती, तिचा मॅनेजर किंवा सुपरवायझर, तो वाहत गेला किंवा त्याचे जे कामाचं आहे ते ड्युरेशन टाइम तो वाढत गेला असं म्हणता येईल. कस्टमरचा पण प्रेशर असू शकतं, कारण त्यांच्या कामाची पद्धत जी आहे, टिपिकली EY हे बिग फोर जो म्हणतो आपण, CA साठी बिग फोर वेगळे आणि MBA साठी बिग थ्री वेगळे. ते ती कामाची आपल्याला माहिती आहे यांची कामाची पद्धत कशी असते, पार्टनर्स काय लेवलचे असतात, पार्टनर काय, त्या पार्टनरची अपेक्षा काय असते, पार्टनरच्या अपेक्षा बिलेबल आवर्स या हा जे EY big four आणि बिग थ्री मध्ये जे एम्प्लॉई असतात ते बिलेबल आवर्स असतात ज्युनियरमध्ये, टिपिकली ज्युनियर्स असताना. तर हे बिलेबल आवर्स म्हणजे तुमच्याकडून जेवढं जास्तीत जास्त काम करून घेता येईल तेवढा कंपनीचा फायदा होतो. आणि सगळ्यात महत्वाचं अंडरस्टँडिंग कंपनी कल्चर. एखादी कंपनी जॉईन करताना या केसमध्ये तिने EY join केली की आणि तिला माहिती होतं की EYचं मार्केटमध्ये ब्रँड चांगला आहे आणि एक्सपिरियन्स 4-5 वर्षाचा मिळाल्यानंतर नक्कीच पुढे काहीतरी करता येईल, व्यवस्थित चांगलं करिअरला ग्रोथ मिळेल. हे करत असताना कंपनीची वर्क कल्चर पण अंडरस्टँड करून गरजेचं असतं, कारण एखाद्या कंपनीला जॉईन करताना जर त्या कंपनीमध्ये ऑलरेडी ज्या लोकांनी काम केलंय 4-5 वर्ष, 10 वर्ष, त्यांच्याशी बोललो आपण, कंपनी कशी काम करते, कामाची पद्धत काय आहे वगैरे, तर थोडी माहिती मिळू शकते. मी असं म्हणत नाही की अनानी तो केला नसेल, पण तिथे आल्यानंतर तिच्यावर जे प्रेशर टाकण्यात आलं किंवा तिच्यावर जे प्रेशर तिने घेतलं, हा एक अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, ज्याच्यामुळे तिला शारीरिक आणि बौद्धिक थकवा आला आणि त्याच्यातून पुढे ही जी दुर्घटना घडली ती असं म्हणता येईल. याच्यामध्ये आपण कोणालाही ब्लेम करण्याचा किंवा कोणालाही दोषारोपण करण्याचा प्रयत्न करत नाहीये. We are just trying to understand situation काय असेल. हे झालं ॲनाच्या बाबतीत. पर्सनल कंपनीच्या ऑर्गनायझेशन कल्चर, कंपनी EY कंपनीने पण स्वतः विचार केला पाहिजे ऑब्व्हियसली की आपण जे लोकांकडून काबाड कष्ट करून घेतोय त्याला लिमिट आहे की नाही. कंपनी कल्चर म्हणजे तुम्ही 14 आणि 16 तास काम करणं हे तुम्ही जर अगदी प्राऊडली सांगत असाल जगाला तर ते बरोबर आहे की नाही, आणि हे करणारी माणसं आहेत म्हणून तुम्ही प्रेशर टाकणार का इतरांवर. कारण मी जर समजा कंपनी असं म्हणाले अनाला की तू नाही केलं तर दुसरं कोणतरी येईल, ऑब्व्हियसली येणारच आहे, कारण रॅट रेस आहे सगळी. त्यामुळे ही शर्यत जिंकण्यासाठी जर अनानी काम नसतं केलं तर दुसऱ्या कोणीतरी केलं असतं, त्याला सदा त्यांनी कदाचित तो मानसिक थकवा किंवा बाकीच्या गोष्टी मॅनेज केल्या असत्या बऱ्यापैकी. तर हे जे ऑलरेडी अॅना EY मध्ये जे ऑलरेडी काम करतायत ते ह्या सगळ्या प्रोसेसमधून गेलेले आहेत. सांगण्याचा मुद्दा असा की एखादी व्यक्ती तो प्रेशर झेलू शकत नाही म्हणून त्या व्यक्तीचा दोष आहे असं म्हणता येणार नाही. कंपनीने पण विचार केला पाहिजे की कुठपर्यंत एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या एम्प्लॉईला आपण स्क्वीज करू शकतो किंवा एक्सप्लॉइट करू शकतो. ही जी कल्चर आहे monetization of the employees resources for company, Anna Sebastian is not a resource, is not a human, it is a resource, billable hours. तर हा जो पॉईंट आहे तो अतिशय महत्वाचा. टिपिकली या बिग फोर मध्ये जो हे सायलो BU जे आहेत, बिझनेस युनिट्स आहेत, त्यामध्ये या टिपिकल पार्टनर नावाची गोष्ट असते. पार्टनर म्हणजे एक व्यक्ती जो स्वतःचा पूर्ण पार्ट ते एक सर्व्हिस कस्टमरला देते EY brand खाली. EY हा ब्रँड आहे, त्याच्या खाली मल्टिपल पार्टनर्स असतात आणि तो पार्टनर या केसमध्ये SR Batliboi असं मी वाचलं कुठेतरी. तर त्या पार्टनरची टीम आहे तो पार्टनर डिसाईड करतो इकडे HR कोण, माझा मॅनेजर कोण, किती लोकांना घ्यायचं, किती लोकांना काम लावायचं, 10 लोक असतील तर 14 लोकांचं काम घ्यायचं का 20 लोकांचं काम घ्यायचं, आणि ते 10 लोकांकडूनच करून घ्यायचं, दिवसाला 14 तास काम करून, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या पार्टनर लेवलवर डिसाईड होतात. टिपिकली HRला याच्यामध्ये काही से असेल असं असं नाही. पार्टनर हाच होल सोल मालक असतो. त्यामुळे ते फक्त EYचा ब्रँड वापरतात, पण पार्टनर जो आहे तो सगळं डिसाईड करतो. त्यामुळे हे जे सायलो आहे, पार्टनरला कंट्रोल करण्याच्या ज्या EYच्या पद्धती आहेत त्या आपल्याला माहिती नाही. पण पार्टनर त्यांच्या एम्प्लॉईशी कसं वागतो याच्याशी मला वाटतं EY जास्त देणं घेणं ठेवत नसेल. कारण जर पार्टनर प्रॉफिट शेअरिंग करत असेल आणि त्याचा बिझनेस चालू असेल तर मला वाटतं EY त्या गोष्टीमध्ये जाणार नाही. फक्त EYच नाही, कोणीच नाही जाणार. हा एक प्रॉब्लेम आहे. तिसरी गोष्ट, डिह्युमनायझिंग कल्चर. समोरची व्यक्ती आहे हेच विसरून जायचं बेसिकली. समजा माझ्या टीममध्ये 10 लोक असतील, यांनासारखे अजून 9 असतील, तर मी ॲज अ मॅनेजर मी असा विचार करतो की माझ्याकडे 10 रिसोर्स आहेत, A B C D E F G H I, आणि ते रिसोर्स मला 14 तास दिवसाला काम केलं तरच माझा प्रोजेक्ट कंप्लीट होईल. त्यामुळे त्या माणसाला थकवा आलाय, मूवीला जायचं आहे, फॅमिलीसाठी पाहिजे, आजारी आहे, लग्न आहे, मला काही घेणं देणं नाही. कारण ते 10 रिसोर्स माझ्याकडून ABCD, एने नाही केलं तर बीला करायला लावायचं. त्याच्यामध्ये पण डी आणि ई जर माझे फेवरेट असतील तर ते डी आणि ईचं काम मी ABC आणि F G H I ला देईन. असा प्रकार जे आहे ते क्रोनीज आणि ऑफलोडर्स पण खूप असतात याच्यामध्ये, अशा कंपन्यांमध्ये. कारण एक व्यक्ती जो आहे, पार्टनर आहे, तो सगळं डिसाईड करतो आतमध्ये कोण काय काम करणार. त्यामुळे बाकीच्या व्यक्तीने जे अनुभव आपले कथन केलेत या लिंक्डइनच्या पोस्टवर किंवा इतर, त्यामध्ये हे दिसून येतं की प्रत्येक पार्टनरच्या हाताखाली का कोणतरी असे क्रोनी असतात, त्यांना काम नुसतं करायचं नसतं, चमको टाईप ऑफ पीपल, फक्त बाकीच्याने केलेल्या कामाचं प्रेशर, कामाचं क्रेडिट घ्यायचं आणि पार्टनरशी क्लोज असल्यामुळे इतरांच्यावर प्रेशर टाकायचं, थोडं धाक निर्माण करायचा, अशा प्रकारचे होतं. त्यामुळे 10 जणांच्या टीममध्ये जर दोघे काम करणारे नसतील आणि ते फक्त प्रेशर टाकत असतील तर हे 10 लोकांचं काम 8 लोक करतात आणि हे प्रेशर वाढत जातं. त्याच्याबरोबर 10 लोक असताना पार्टनर पण 14-20 लोकांचं काम घेतो आणि ते 8 लोकांकडून करायला लावतो. हा जो प्रॉब्लेम आहे हा सगळीकडे आहे. त्यामुळे हे EYचा जे इश्यू आहे फक्त EYचाच नाही, या ऑर्गनायझेशनचा डिह्युमनायझिंग, त्याला माणूस म्हणून ट्रीट करायचंच नाही अजिबात. हा जो प्रश्न आहे तो मला वाटतं सगळ्यात घातक आहे. कारण जे फ्रेशर टिपिकली त्यांना अशा परिस्थितीमध्ये काम करण्याची सवय नसते किंवा माहिती पण नसते किंवा ते तयार नसतात मानसिकदृष्ट्या. त्यामुळे या गोष्टी शॉकिंग असतात आणि रिस्पॉन्ड करायला या शॉकला मॅनेज करून, अंडरस्टँड करून त्याच्यावर मात करण्यापर्यंत तेवढे स्ट्रॉंग असले किंवा हे जे आहे प्रॉब्लेम तो जर करता आला नाही तर मग माणूस कम होतो. हे बिलेबल आवर्सचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. डुईंग हा. त्यानंतर हे जे सिकिंग हेल्प, अशा वेळी जर फ्रेशर्सनी पण मदत मागितली कोणाशी डिस्कस करा, ज्यांनी लोकांनी ऑलरेडी काम केलं किंवा आपले सिनियर असतील, मी कंपनीतले म्हणत नाही, इंडस्ट्रीमध्ये किंवा आपले शेजारी पाजारी त्यांच्याशी डिस्कस करून काही मल्टिपल वेज ऑफ आउट, काही याच्यातून बाहेर पडता येईल का किंवा याला मॅनेज कसं करता येईल, या गोष्टी चर्चा केल्या पाहिजेत. कारण माझा वैयक्तिक अनुभव पण असा आहे की मी जर स्वतःच्या मनात विचार करत राहिलो की अरे असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, मला असं वाटतं की मी विचार करतो ते बरोबर आहे, पण तो बरोबर असेलच असं नाही. त्यामुळे या गोष्टी चर्चा केल्या तर seeking help is very important on the right time, at the right time. त्यानंतर या कंपन्यांचा जो ॲटिट्यूड असतो तो I am doing a favour, मी तुमच्यावर उपकार करतो असं असतं.
मी पण अशा कंपन्यांमध्ये काम केलं ज्याच्यामध्ये तुम्हाला जॉब देऊन तुम्ही पगार वाढवून मागू नका, तुम्हाला जॉब देऊन तुमचं जे व्हिजिटिंग कार्ड आहे त्याच्यावर आमचा जो लोगो आहे त्यामुळे आम्ही तुमच्यावर उपकार करतोय, तुमची इंडस्ट्रीमधली पत वाढते असं लोकांचं म्हणणं असतं. एका एका लिमिटपर्यंत ते खरं पण असेल, पण याचा अर्थ तुम्ही आमचे मालक नाही होऊ शकत, नाही का? त्यामुळे हे फेवर करण्याचं जे फॅड आहे ना, ते जोपर्यंत क्लायंट्स किंवा एम्प्लॉईज बायकॉट करत नाहीत कंपन्यांना तोपर्यंत त्या जमिनीवर येत नाही. आणि मग एकदा अशी बेसिकली या कंपन्यांना फक्त बिझनेस कळतो, बिझनेसची भाषा कळते. त्या कस्टम क्लायंट्सने जर बॉयकॉट केलं, लिंक्डइनवर आमच्यासारख्या व्यक्तीने किंवा तुमच्यासारख्या व्यक्तीने किती कॉमेंट केलं तर त्या राजीव मेमानीला काही फरक पडत नाही, कारण as long as his shareholders, त्याचे जे बोर्ड ऑफ डिरेक्टर्स वगैरे खुश आहेत तोपर्यंत he just managing this as a काय म्हणतात इनसिग्निफिकंट इश्यू म्हणजे असा प्रकार आहे तो. मी राजीव मेमानींची इंटिग्रिटीवर क्वेश्चन करत नाहीये, पण परिस्थिती अशी दिसते एकंदरीत. तर हा जो प्रश्न आहे डुईंग, मी तुमच्यावर उपकार करतो, ही मेंटॅलिटी कंपनी थोडी कमी केली पाहिजे. कारण तुम्ही जरी वर्ल्ड लीडर असाल, ग्लोबली लीडर असाल, तरी पण ultimately one at given point in time तुम्ही कधीतरी खाली येणार आहात किंवा तुम्हाला माणसांची गरज लागणारच आहे. आता जे केंद्रीय सरकारने जो त्याच्यामध्ये अभ्यास करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, या गोष्टी कशा झाल्या आणि का झाल्या, त्याचा आपल्याला 100% फायदा होईल अशी अपेक्षा करूया. आणि सगळ्यात महत्वाचं, हे जे गव्हर्नमेंटने हा जो निर्णय घेतलेला आहे की डिह्युमनायझिंग कल्चर आणि एक्स्ट्रा ऑफिस आवर्स याच्यामध्ये रेग्युलेशन काय आणता येतील का किंवा असतील त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करता येईल, या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. राईट टू डिस्कनेक्ट जी मुवमेंट ग्लोबली चाललेली आहे ती इंडियामध्ये चालेल का? कारण आपण असं बघतो की इंडियन कल्चर जे आहे, आपल्या लोकांची काम करण्याची पद्धत, 24 तास ऑन ड्युटी असतात आपण. त्यामुळे अमेरिकेतले मधले माझे मित्र IT वाले पण असं करतात, कधी पण फोन आला तरी always working, always on duty. त्यामुळे ते आता ह्या EYच्या केसमध्ये हे सेम जे लॉजिक आहे, 14 ते 16 तास काम करून घेणं 7 दिवस आठवड्याचे, हे तुम्ही ग्लोबल युरोपमध्ये किंवा अमेरिकेमध्ये असं करून घेऊ शकता का? आणि असं केलं आणि एम्प्लॉईने तुम्हाला सू केलं, तुमच्यावर जर केस टाकली तर तुम्ही काय कराल? या ज्या गोष्टी आहेत त्या लोकल रेग्युलेशन आणि कॉम्प्लायन्स याच्यामध्ये पण जे लोकल लिडरशिप आहे त्यांनी पण थोडं सेन्सिटिव्ह असलं पाहिजे. कारण प्रत्येक जण बिलेबल आवर्स तुम्हाला एकतर 8 इंटू 5, 40 तास जर तुम्हाला मंडे टू फ्रायडे तुम्हाला काम करायचं असेल आणि तुम्ही त्याच्याकडून 70 तास काम करून घेत असाल आणि प्लस सॅटर्डे संडेला पण काम सांगत असाल, तर मग हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. कारण काही लोक मॅनेज करतात, ते दुसरा पर्याय नसेल किंवा त्यांना समहाव दे मॅनेज, पण सगळ्या गोष्टी सगळ्या व्यक्तींना हे मॅनेज करता येईल अशी अपेक्षा नाही. मग तुम्ही म्हणाल, मग तुम्ही EY सारख्या कंपनीमध्ये काम करू नका, असं का? EY की काय वरून आभाळातून पडलेली कंपनी आहे का, ज्यांना हे सगळं ड्यू माणसाला माणूस न समजता बिलेबल आवर्स म्हणजे बैलासारखं काम करून घेणं, हा जो प्रकार आहे तो अल्टिमेटली घातक आहे.
आणि त्याचं पडसाद समाजामध्ये नक्कीच उमटतील याच्याबद्दल मला खात्री आहे. त्यामुळे हे जे पॉइंटर्स आहेत दोन्ही बाजूनी, एका एम्प्लॉईबद्दल आणि एका कंपनीबद्दल, याच्याबद्दल जर साधक बाधक चर्चा होऊन त्याच्यातून काही तोडगा निघाला नाही लवकर, तर मला वाटतं ही परिस्थिती चिघळत जाईल. कारण भारताची लोकसंख्या पाहिली आणि जर एम्प्लॉयबल युथ पाहिलं, नंबर ऑफ युथ, तर ॲनानी जरी समजा सोडली असती तर दुसरा कोणतरी आला असता आणि सिच्युएशन अशीच चालू राहिली असती. आता ॲनाच्या आईने हा लेटर जे पाठवलं होतं MD आणि चेअरमनना, ते न्यूजमध्ये आल्यामुळे, सोशल मीडियामध्ये आल्यामुळे कदाचित आपण चर्चा करतोय. असे जर कोणी आधी कंप्लेंट केली नसेल किंवा ॲनाच्या आईने पण केली नसते तर कदाचित या गोष्टी बाहेर आल्याच नसत्या. त्यामुळे हे आधी पण घडत होतं, आत्ता पण घडतंय, पुढे पण घडत राहील. फक्त रेग्युलेशन, कॉम्प्लायन्स आणि आपल्याला गव्हर्नमेंटच्या बाजूने, सरकारी यंत्रणेच्या बाजूने आणि वैयक्तिक लेवलवर आपल्याला या सगळ्यांची माहिती असणं, नो नाही बोलता येणं योग्य वेळी आणि कॉन्फिडेंटली बोलता येणं, या सगळ्या गोष्टी शिकता आल्या तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.